हिवाळ्याच्या दिवसात मिळणाऱ्या काही भाज्या आहेत, त्यातलीच एक ही चाकवत. अलीकडे याची लागवड केली जाते, पण पूर्वी बहुतेक करून ज्वारीच्या किंवा गव्हाच्या शेतामध्ये तण म्हणून ही वनस्पती उगवली जायची. चाकवतप्रमाणेच तांदूळजा देखील तुम्हाला माहीत असेल, तांदूळजा ही भाजी देखील ज्वारीमध्ये आपल्याला मिळते आणि ती देखील खूप आरोग्यदायी आहे. तर या चाकवताच्या पानांची भाजी केली जाते आणि गरगटी भाजी अतिशय लोकप्रिय आहे. लाल देठ असलेली भाजी ही अतिशय चांगली लागते. तर आता इथे मस्त कोवळी भाजी आहे, तर याचे देठ आपल्याला बाजूला काढायचे आहेत आणि पाने पाने घ्यायची आहेत. तर अगदी एक एक पान तोडायचं नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी व्यवस्थित निवडून घेऊ शकता. तर इथे सर्व भाजी निवडून घेतलेली आहे. आता ही पानं आपल्याला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, म्हणजे जर माती वगैरे उडालेली असेल तर आपल्याला ही भाजी स्वच्छ करून घेता येईल. कोणतीही भाजी ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतरच चिरायची आहे, म्हणजे सुरुवातीला निवडून घ्यायची आणि नंतर धुवायची आहे. काही विटॅमिन्स आणि खनिजे पाण्यामध्ये विरघळणारी असतात. आता ही भाजी व्यवस्थित निथळून घ्यायची आहे आणि आपल्याला मस्त बारीक चिरून घ्यायची आहे. मोठी चिरली तर ती भाजी शिजल्यानंतर गरगटण्यासाठी किंवा स्मॅश करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो आणि अगदी छान बारीक केली तर ही व्यवस्थित स्मॅश होते किंवा पटकन घोटली जाते. तर ही भाजी चिरून घेऊन नंतर आपल्याला शिजण्यासाठी ठेवायची आहे. भाजी शिजायला ठेवताना तुम्ही याच्यामध्ये मुगाची डाळ टाकू शकता, हरभऱ्याची डाळ टाकू शकता किंवा काही जण शेंगदाणे देखील टाकतात. तर आज इथे मी कुठलीही डाळ टाकणार नाहीये. चाकवतच्या भाजीप्रमाणेच चंदन बटवा ही भाजीसुद्धा खूप आरोग्यदायी आहे आणि त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. चंदन बटवाच्या भाजीला तुम्ही खूप प्रेम दिलत, उत्तम प्रतिसाद दिलात, तसाच प्रतिसाद या चाकवतच्या भाजीला देखील द्याल अशी इच्छा आहे. तर आता ही भाजी आपल्याला शिजण्यासाठी ठेवायची आहे. भाजी शिजण्यासाठी मीडियम गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ शिजवायची नाही, नाहीतर भाजीचा रंग थोडा काळपट होतो. तर मस्त हिरवीगार भाजी दिसण्यासाठी आपल्याला किमान पाच मिनिटे फक्त ही भाजी वाफवून घ्यायची आहे. आणि आता इथे आपण पाहू शकतो आपली भाजी शिजली आहे. कोवळी असल्यामुळे फार लवकर अगदी छान मऊ शिजलेली आहे. भाजीचा देठ इथे मी चेक करत आहे तर व्यवस्थित तो स्मॅश होतो आहे. आता आपल्याला भाजी बाजूला काढून थोडीशी थंड होऊ द्यायची आहे, म्हणजे आपल्याला स्मॅश करणं सोपं जातं. मिक्सरवर जरी तुम्ही हे बारीक करणार असाल तरी भाजी थंड होऊ द्या आणि नंतरच ते फिरवून घ्या, नाहीतर भांड्यातून आपलं हे जे वाटण आहे ते बाहेर पडतं, सांडलं जातं. तर आता इथे स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये जाणार आहे एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट, ते म्हणजे आपलं बेसन पीठ. तर इथे साधारण दीड चमचा बेसन पीठ मी वापरलेलं आहे आणि हे स्मॅश करत असतानाच टाकायचे आणि पुन्हा हे अगदी छान स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे भाजीमध्ये बेसन पीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, अगदी मस्त एकजीव दिसलं पाहिजे. तुम्हाला गरज पडली तर तुम्ही आणखी बेसन पीठ देखील घेऊ शकता. याच ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याचं कूट देखील वापरू शकता, पण शेंगदाण्यापेक्षा बेसन पिठाने या भाजीला छान घट्टसरपणा येतो. भाजी आणि त्यातील पाणी वेगवेगळं दिसत नाही. भाजी खूप टेस्टी लागते. एकदा नक्की या प्रकारे करून पहा.
आता आपल्याला या भाजीला फोडणी द्यायची आहे. तर काही वेळा ही भाजी दुसऱ्या भांड्यात काढून त्याच पातेल्यात फोडणी दिली जाते. तर आपण कमी पसाऱ्यात झटपट अगदी या भाजीला फोडणी देणार आहोत. तर इथे कडल्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्यावर एक चमचा जिरी टाकायची आणि दीड चमचा हे मिरचीचं वाटण टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही फोडणी मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. थोडं जास्तीचं तेल वापरायचं म्हणजे हे मिरची मस्त भाजली जाते. मिरचीचा ठसका उठत असेल तर यात थोडंसं मीठ तुम्ही टाकू शकता किंवा सर्वात शेवटी आपल्याला मीठ टाकायचंच आहे. तर आता इथे बघा फोडणी अगदी मस्त भाजलेली आहे, मस्त खमंग वास येतो आहे. आणि आता ही फोडणी आपल्याला भाजीमध्ये मिक्स करायची आहे. फोडणी भाजीमध्ये मिक्स केल्यानंतर आपलं काम होत नाही. यानंतर देखील आपल्याला किमान पाच मिनिटे तरी ही भाजी मस्त शिजवून घ्यायची आहे. त्याशिवाय या चाकवतच्या भाजीला खरी टेस्ट येणार नाही. अशी गरमागरम कुठलीही गरगटी भाजी आणि मस्त कडक भाजलेली बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी असेल तर जेवणाला रंगत येते. तर खूप टेस्टी होते आणि आरोग्यदायीसुद्धा आहे. तर एकदा या प्रकारे ही भाजी नक्की बनवून पहा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आता सर्वात शेवटी आपल्याला भाजीच्या प्रमाणानुसार मीठ टाकायचं आहे आणि ही भाजी पाच मिनिटे मस्त शिजवून घ्यायची आहे. इथे आपण चाकवतची गरगटी भाजी करतो आहोत, त्यामुळे ती अगदी घट्टही नसावी आणि खूप पातळही नसावी. भाजी शिजायला लागली की थोडीशी घट्ट व्हायला लागते, त्याच्यातलं बेसन पीठ शिजायला लागतं आणि त्यावेळी जर तुम्हाला असं वाटलं की भाजीत थोडंसं पाण्याची आवश्यकता आहे तर तुम्ही अर्धा कप वगैरे पाणी याच्यामध्ये वाढवून घेऊ शकता किंवा आवश्यकता नसेल तर तशीच तुम्ही ती भाजी खाऊ शकता. काही जण यामध्ये सर्वात शेवटी शेंगदाण्याचा कूट देखील वापरतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की तो वापरू शकता, त्याने देखील छान टेस्टी भाजी होते. तर ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने करा, पण ही भाजी नक्की खा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.